एक आनंदाची गोष्ट अशी आहे की नौपाडा विभाग हा ठाणे शहराचा मध्यवर्ती विभाग आहे आणि या ठाणे शहरातील
खुर्ची घ्या ना.
उबाठा जी काही उरली सुरलेली शिल्लक सेना आज संपुष्टात आलेली आहे आणि उबाठाचे सर्व पदाधिकारी प्रीतम प्रेमसिंग राजपूत उपविभाग प्रमुख आहेत, विभाग प्रमुख यापूर्वीच प्रकाश पायरे आलेले आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्णपणे पदाधिकारी राजेश मनोहर पवार, गटप्रमुख सुधीर ठाकूर, शाखा प्रमुख दिनेश चिकणे, शाखा प्रमुख संजय कदम, शाखा प्रमुख स्वप्नील नेवरेकर, शाखा प्रमुख सुहास घाडगे, उपशाखा प्रमुख बजरंग हातेकर, उपशाखा प्रमुख स्वप्नील फडतरे, राहुल भानुशाली, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी निमिष भांडीलकर, आदित्य उदय पंडित, यश गंगाधर सिनलकर, प्रशांत भरणे, सुमित पाटील, सीमा प्रीतम राजपूत, अंजली आयरे, मयुरा लोहाटे, प्राजक्त बामणे, स्वरांगी नेवरेकर, योगिता मेहता, निर्मल राजपूत, संध्या हुमणे आणि सुरेखा जाधव आणि त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी आज माननीय आपले मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या शिवसेनेत प्रवेश करताय.
ए राहू दे.
त्यांचं मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि संपूर्णपणे ही आपली सगळी नेहमीची बरोबरची मंडळी आहेत, एक भावनेला महत्त्व देऊन आतापर्यंत उबाठामध्ये होते, परंतु उबाठा बिनकामाचा आहे, आता कोण शिल्लक नाही आणि खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबच शिवसेनेचं नेतृत्व करू शकतात हे त्यांच्या आता लक्षात आलेलं आहे आणि त्या भावनेने आज या ठिकाणी शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलेला आहे. मी शिवसेनेमध्ये त्यांचं स्वागत करतो. मी शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावे.
नौपाडा भागातील शिवसेनेचे उपविभाग प्रमुख प्रीतम राजपूत आणि त्यांच्यासोबत इतर सर्व शाखा प्रमुख पदाधिकारी आणि त्यांच्या सौभाग्यवती सीमा प्रीतम राजपूत आणि सगळ्यांची नावं नरेश म्हस्के यांनी घेतलेली आहेत. अनेक पदाधिकारी कार्यकर्ते यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. गेल्या 2.5-3 वर्षामध्ये आपण पाहिलं की या महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून शिवसेनेमध्ये दाखल होण्याचा ओघ जो आहे तो आपण पाहतोय.
आणि कालच मुंबईमध्ये देखील मुंबईतल्या माजी महापौर दत्ता दळवी यांचाही उपनेते त्यांचाही प्रवेश झाला आणि जवळपास मुंबई महापालिकेतले 50 उबाठाचे नगरसेवक जे विद्यमान सिटिंग नगरसेवक आहेत त्यांनी प्रवेश केला.
उपनेते, उपनेते.
इतर पक्ष जे आहेत त्यांच्यातल्या लोकांनी जवळपास 65 ते 70 लोक आज मुंबई महापालिकेचे नगरसेवक जे 17 ते 22, 22 नंतर निवडणुका झाल्या नाही, म्हणजे हे सिटिंग कॉर्पोरेटर म्हणून नगरसेवक म्हणून काम करत होते आणि त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आतापर्यंत मुंबई महापालिका मुंबईला फक्त स्वार्थासाठी आणि मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून जे त्याच्याकडे पाहत होते आणि मुंबईकर त्रस्त होता, मुंबईकर अडचणीत होता, मुंबईकरांच्या घरांचा प्रश्न होता, त्याच्या झोपडपट्टी पुनर्विकासाचा प्रश्न होता, धोकादायक इमारतींचा प्रश्न होता, तो आपण हाती घेतला आणि मुंबईतल्या विकासाची आम्ही कामं केली. आणि त्यामुळेच मुंबई महापालिकेचं सांगण्याचं तात्पर्य एवढंच की मुंबई महापालिका या ठिकाणी जवळपास आपल्याकडे शिवसेनेकडे 70 नगरसेवक इतर पक्षांचे आपल्याकडे सामील झालेले आहेत. आणि यावरून चित्र स्पष्ट आहे की ज्यांना मुंबई महापालिका फक्त आपल्या फायद्यासाठी पाहिजे होती, लोक मुंबईतले सुज्ञ आहेत, नगरसेवक सुज्ञ आहेत, त्यांना काम पाहिजे, वार्डामध्ये कामं पाहिजे, विकास पाहिजे. आणि ते मी मुख्यमंत्री झाल्याबरोबर तात्काळ निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे जो लोकांनी विश्वास दाखवून शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे, अनेक करतायत आणि आज ठाण्यातला प्रवेश होतोय. प्रीतम राजपूत आणि त्यांचे सर्व सहकारी. ठाणे हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे, हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा आपला शिवसेनेचा गड आहे. आणि आता या शिवसेनेमध्ये प्रीतम राजपूत आणि त्यांचे सर्व सहकारी, यापूर्वी देखील अनेक लोक ठाण्यातले आले. नगरसेवक आपले ठाण्यातले किती आपल्याकडे आले?
सगळे आपल्याकडे आहेत. दोनच तिकडे आहेत, दोनच गेले, मणेरा आणि
नाही, एक दोन तिकडे,
3 3
शेटके.
म्हणजे आपले टोटल नगरसेवक किती आले आपल्याकडे?
त्याची बायको तिकडे.
4.
नाही, 62, म्हणजे
62 आपण आहोत. आणि ते आले ना आपल्याला चार राष्ट्रवादीचे,
हां, म्हणजे 62 आणि 4 66 नगरसेवक विद्यमान.
66 झाले ते. उमऱ्याचे 6 लोक राजन केणी बरोबर
मुंब्र्याचे आणखी 6 म्हणजे 72 लोक झाले.
72 लोक.
72 लोक आज मितीला ठाण्यातले विद्यमान नगरसेवक आज शिवसेनेबरोबर आहे. मला वाटतं आम्ही उठाव केला त्यावेळेसच 62 लोक होते, बरोबर आहे ना? 62 2-3च राहिले होते तिकडे, 63.
हो, 62, 63.
त्यामुळे हा ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून या शिवसेनेमध्ये ठाणे जिल्ह्यातले तर खूप लोक येत आहेत, मी ठाणे शहराचं सांगतोय. ठाणे जिल्ह्यातून अनेक तालुक्यातून दररोज या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश होतोय. याचं कारण की जे काही बाळासाहेबांचे विचार सोडून जे काही दुसरे विचार धरले खुर्चीसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, त्यामुळे मी काय त्याच्यावर जास्त बोलू इच्छित नाही. परंतु खरी शिवसेना आणि धनुष्यबाण या ठिकाणी जो काही आपण दुसरीकडे काँग्रेसच्या दावणीला बांधला होता तो सोडवण्यासाठीच आपण उठाव केला आणि जनतेने देखील त्याला मान्यता दिली. आणि म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपण 80 जागा लढवल्या आणि 60 जागा जिंकल्या. हा एक दैदिप्यमान असा विजय आपल्याला मिळाला आहे. आणि म्हणून आज लोकांनी ठरवलं आहे की काम करणाऱ्या लोकांच्या मागे उभं राहायचं, विकास करणाऱ्या लोकांच्या मागे उभं राहायचं, या राज्याला पुढे नेणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहायचं. कारण शेवटी गावागावातले लोक येत आहेत, याचं कारण त्यांना माहीत आहे की अडीच वर्षात जे आपण या महाराष्ट्रामध्ये काम केलं ते काम पाहून आणि तो विश्वास ठेवून लोक आज आपल्याकडे येतात. अडीच वर्षात आपण जे विकासाचं काम केलं, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवल्या, त्यामुळेच विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अतिशय मोठं यश, लँडस्लाईड विक्टरी आपण म्हणतो त्याला, अशा प्रकारचं मॅन्डेट लोकांनी दिलं. आणि म्हणूनच विरोधकांकडे विरोधी पक्षनेता बनवण्या इतकं देखील संख्याबळ लोकांनी ठेवलं नाही. याचा अर्थ या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलं, धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब केलं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला विजय मिळवून दिला. आता विधानसभा निवडणुका जिंकलोय, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यामध्ये देखील महायुती विधानसभेत जिंकली. आता महायुतीचा भगवा झेंडा पुन्हा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये फडकल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं सुरुवात कधीच झालेली आहे. आणि म्हणून निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कधी काम करत नाही. निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम वर्षाचे 12 महिने 365 दिवस सुरू असतं. आणि म्हणूनच हा फरक आहे आपल्यामध्ये आणि कशामध्ये, उबाठामध्ये. प्रीतम काय रे? आणि म्हणून जाऊ दे ते काय. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं स्वागत मनापासून करतो. आपल्याला आता शिवसेना गावागावात वाढवायची आहे, घराघरात शिवसेना न्यायची आहे, लोकांच्या मनामनात शिवसेना आपल्याला रुजवायची आहे आणि जे आपण सरकारने केलेलं काम आहे ते लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आता नौपाडा बिकॅबिन या भागामध्ये आपला किरण कुठे गेला? किरण इकडे आहे. याच्या अगोदर हा आला आपला भास्कर पाटील आहेत ते आपले जुने, प्रकाश पायरे या ठिकाणी आले हे, आणि आज प्रीतम राजपूत आले. हे सगळं प्रीतम राजपूतचे वडील तर महापौर होते.
ते पण आले ना.
मी जे नाराज झालेले आले.
सगळे आले, सगळे आता आले आणि प्रवाहामध्ये आपण खऱ्या अर्थाने आलात, सामील झालात. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. या आनंद आश्रमामध्ये देखील अनेक लोकांचे, शेकडो हजारो लोकांचे प्रवेश होत आहेत आणि खऱ्या अर्थाने आपला जो काही बालेकिल्ला आपण म्हणतो दिघे साहेबांचा, तो अबाधित राखण्याचं काम तुम्ही सगळेजण करताय. कारण या ठाण्यामध्ये जे काही आपण पूर्वीचं ठाणं आणि आताचं ठाणं पाहतोय, याच्यामध्ये एक विकास पर्व आपण म्हणू आणि म्हणूनच या ठिकाणी लोक विश्वास दाखवत आहेत, लोक येत आहेत. त्यांचं पुन्हा एकदा मी शुभेच्छा सगळ्यांना देतो. आता प्रीतम आणि त्याची सगळी टीम आपल्या सगळ्या जुन्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी शिवसेना मजबूत करण्याचं काम करतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आलेल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
सर, आगामी महापालिका निवडणूक, ठाणे महापालिका असेल, पुन्हा शिवसेनेचा भगवा झेंडा महापालिकांवर फडकताना पाहायला मिळेल का? एवढ्या मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सेनेत होताना पाहायला मिळेल का?
मी सांगितलं मगाशी, विधानसभेत भगवा फडकलेला आहे महायुतीचा.
नाही.
आता या महापालिकेत आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीचा भगवा झेंडा डौलाने फडकेल. धन्यवाद. बाकी काय मला वाटतं आता सगळं झालं.
मुहूर्तापैकी अक्षय तृतीया आहे उद्या, त्या अगोदरच पक्षप्रवेश आहे मोठ्या प्रमाणात त्या आहे, त्यामुळे आज मुहूर्त त्यांनी बघितलेला आहे.
अक्षय तृतीया, हा
येणाऱ्या काळात पुन्हा असे लोक नाराज आहेत तर ते पुन्हा हे तुमच्याकडे
नाही नाही, अरे रोज चालू आहे, काय सांगू तुम्हाला मी.
मात्र ही नाराजी खरं खंत ती व्यक्त करत नाही.
रोज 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 प्रवेश सुरू आहेत. एक दिवस पण असा नाही की प्रवेश झाले नाही. त्यामुळे आता कोणाचे सांगू मी?
सगळे सगळे रोज संपूर्ण महाराष्ट्रातून, गल्ली बोळातून.
सगळ्या राज्यभरातून लोक येत आहेत आणि त्यांना काम पाहिजे, विकास पाहिजे, पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि बाकी लोक तुम्हाला माहीत आहे, तुम लढो हम कपडा संभालते, असं आम्ही करत नाही. अडीअडचणीमध्ये त्यांच्या मागे उभे राहतो कार्यकर्त्यांच्या. कार्यकर्ते सुखदुःखात पाठीशी उभं राहिलं पाहिजे तर पक्ष मोठा होतो. ठीक आहे, धन्यवाद.
सर, हिंदीमध्ये.